हा मी एक विठ्ठलाचा अभंग म्हणून दाखवते, ऐका. सडा मी टाकते, सडा मी टाकीला, रांगोळी मी घालते, बाई मी विठूच्या मंदिरात. सडा मी टाकते, रांगोळी मी घालते, बाई मी विठूच्या मंदिरात. आणि मला आज मला आहे एकादस न तुळस लावली अंगणात, तुळस लावली अंगणात. कपाळी बुक्का मस्तकी टिळा न तुळशीचा हार गळ्यात. कपाळी बुक्का मस्तकी टिळा न तुळशीचा हार गळ्यात. न आज हाय मला एकादस आणि तुळस लावली अंगणात. आज हाय मला एकादस न तुळस लावली अंगणात. सडा मी टाकला, रांगोळी मी घातली, बाई मी विठूच्या मंदिरात, बाई मी विठूच्या मंदिरात. आणि आज हाय मला एकादस न तुळस लावली अंगणात, तुळस लावली अंगणात. पिवळा पितांबर भरजरी आणि सोन्याचा मुकुट डोक्यावरी. पिवळा पितांबर भरजरी सोन्याचा मुकुट डोक्यावरी. आज हाय मला एकादस आणि तुळस लावली अंगणात. आज हाय मला एकादस आणि तुळस लावली अंगणात. सडा मी टाकला, रांगोळी मी घातली, सडा मी टाकला, रांगोळी मी घातली न बाई मी विठूच्या मंदिरात, बाई मी विठूच्या मंदिरात. आज मला हाय एकादस आणि तुळस लावली अंगणात, तुळस लावली अंगणात. हळदी कुंकू रुक्मिणीला, हळदी कुंकू रुक्मिणीला न पिवळी साडी सत्यभामाला. हळदी कुंकू रुक्मिणीला न पिवळी साडी सत्यभामाला. आणि वटी भरते पदरात, वटी भरते पदरात, आज हाय मला एकादस. वटी भरते पदरात, आज हाय मला एकादस. आणि तुळस लावली अंगणात, तुळस लावली अंगणात. आज हाय मला एकादस. संत संत संग संत संग ध्यास माझा आणि विठोबा तो आहे माझा. संता संग ध्यास तुझा आणि विठोबा तो आहे माझा. आणि तुळस लाव आज आहे मला एकादस न तुळस लावली अंगणात. आज आहे मला एकादस न तुळस लावली अंगणात.
सडा मी टाकला, रांगोळी मी घातली बाई मी विठूच्या मंदिरात. सडा मी टाकला, रांगोळी मी घातली बाई मी विठूच्या मंदिरात. आज बाया सडा मी टाकला, रांगोळी मी घातली बाई म्या विठूच्या मंदिरात. आज मला हाय एकादस न तुळस लावली अंगणात. आज मला हाय एकादस न तुळस लावली अंगणात, तुळस लावली अंगणात. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडतं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा. कसं वाटलं ते पण सांगा.